तुझा चेहरा पण दाखव.
तू तू.
त्याची मम्मी बसत नाही ना त्या जवळ, म्हणून प्रॉब्लेम आहे.
गाड्या मग ये पुढे असतात ना, बागात शिल्लक तीन आधीच नाही राहत.
मग हा. बरोबर.
आज तुम्ही एकट्याच आहात?
हा.
एकटेच आहात?
हा, एकटेच असतो.
नाही, आमचे दोघे जण आलेले ना तुम्ही.
गणेश पूजा काय दोन असतात रे नियमाने.
गणेश.
गणेश पूजा, सत्यनारायण पूजा एक करा महाराज. त्याचे वेगळे पैसे पडतात. हे असं नव्हतं एवढे. हे असे पाच दोन असं हे बघ, इथून इथपर्यंत पूजा असते.
माहिती नाही ना.
हा, मग तसं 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 होतं.
मला काय माहिती, त्या
हे 25 आणि ते किती झाले? 9. 25 आणि 9 किती झाले?
35 वर्ष.
तुमचा झाला असेल तर पोराला.
अरे बंद केला का काय मी? अरे हो.
केला कमी. बंदच केला.
बंद केला.
मस्त लोक रे हो.
बस झाला.
हो, आता जातो.
जाऊ दे. आई, एवढं बस ना ते घालून लागेल बाबा.
हा? काय बस झाली थोडी.
बस नाही एवढी?
हा, एवढी खूप झाली एवढी. ती ठेवून द्या, कारण की एवढं सत्यनारायण नाही ना, ते जास्त लागले आता त्याला एवढी बस होती. या पिशवीत ठेवून द्या पहिले. जरा जास्त लागत नाही देवाला, सत्यनारायण देवाला लागते ती.
आताच खाली गेला, खाली गेला.
रूमवरती गेला असा.
हो.
कोण कोण आहे त्याला आणि सगळ्याच्या हातात ना वहिनी हे तांदूळ. हरता मंगल मूर्ती गजानना, आमचं कार्य वास्तुशांती घरभरणी पार पडून दे रे महाराजा. असं दोन दाणे टाका लांबून इकडे टाका इकडे. बोला होय महाराजा.
होय महाराजा.
हे आई बाई कुलस्वामिनी गावच्या देवी, दिलेला ओटीमान मान्य करून आमच्या कुटुंबाशी उभा राहून आज या ठिकाणी दिलेली ओटी मान्य कर आणि आमच्या सर्व कुटुंबाचा सांभाळ करून घे रे महाराजा.
होय महाराजा.
हे गावच्या देवा, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, आराध्य देवता, मूळ पुरुषा, आद्य पुरुषा, ब्राह्मण पुरुषा, दिलेला मान पान मान्य करून या ठिकाणी वास्तुशांती घरभरणी आमची सुखात आनंदात पार पडून दे रे महाराजा.
होय महाराजा.
हे देवा, गावच्या देवा, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, आरादेवता, घरकुल देवता, चुकलं हुकलं मापलं देवा, दिलेलं नारळ मान्य कर रे महाराजा.
होय महाराज.
हे वास्तुपुरुषा, या नवीन जागेवरले देवा सांभाळ करून घे, दिलेला मान मान्य कर, नारळ राजीवून जा. या मुलाबाळांनी घेतलेलं घर आहे ते मान मान्य कर आणि यांना सुख दे, शांती दे, समृद्धी दे, धन दे, धान्य दे, बाल गोपाल नांदून दे आणि सुखाचा शांतीचा संसार नांदून दे रे महाराजा.
होय महाराजा.
हे आई जीवदानी माता, तुझी कृपा दृष्टी राहून दे रे महाराजा.
होय महाराजा.
हे सांब सदाशिवा भोलेनाथा शिवशंकरा, या ठिकाणी सर्व कार्य सिद्धीला जाऊन दे रे महाराजा.
सर्व टाकून द्या तांदूळ इकडे पूजा समोर. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नमः उपेंद्राय नमः हरये नमः श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रवणश परब्रह्म ऋषि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः भूप्राणायामे विनियोगः. डोळ्याला पाणी लावून घ्या. उदकस्पर्शः. ओम नमो भगवते वासुदेवाय इत्यात्मना उदकस्पर्शाद्य वृषीवम् अग्रगुण विशेषण विशेषतायां शुभपुण्यतिथौ. दोघांनी एक फुल हातात घ्या, देवांचं ध्यान करा. हरि ओम ओम मानव भद्रा. एकरदना गजवदना देवा, एकरदना गजवदना देवा, लंबोदर गुणा देवा, लंबोदर गुणा देवा, मूषकवाहन वरदा देवा, मूषकवाहन वरदा देवा, विद्यानिधिदाना देवा, विद्यानिधिदाना देवा, गंधास्थल मद करिता देवा. थांबा 2 मिनिटं. लावा तुम्ही हात करा. तुम्ही तिकडं मागे घ्या. इथं इथं लावा, इथं लावा. हां, आणि हात काढा. तसंच लावून प्रबंध प्रबंधना कल्याणमस्तु. तुम्ही असं लावून घ्या. इकडे बघा, असं लावा तुम्ही दोन्ही हाताने तुमच्या त्यांच्या. प्रबंध प्रबंधनाम लक्ष्मीवान भव, यशवान भव, कीर्तिवान भव, आयुष्मान भव इति ब्राह्मणाशीर्वादः. कल्याणमस्तु. तेनाय प्रमाणेन. दोन फुलं दरवंद आहे. पुष्पैः सम्पूज्य पूजयामि, चन्दयामि. स्वस्ति न इन्द्रो स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. चन्दनं समर्पयामि. द्वारपूजनं शुभं भवतु. विघ्नहर्ता मंगलमूर्ते नमो नमः. इंद्राय नमः, ब्रह्मणे नमः, नरसिंहदेवाय नमो नमः. चन्दनं समर्पयामि.
शुभं भवतु. लाभं समर्पयामि. लाभानि समर्पयामि.
बघ येत असतात.
चंदनं समर्पयामि. आता तुम्ही ना हे नारळ दरवाजाला तीन वेळेस गोल फिरवायचं, धारेवर फोडायचं, त्या तिथे फोडत असतं. करा. ओम नमो भगवते अंजनाय महाबलाय वक्राय स्वाहा. गोलावक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य. पडा अजून जोरात. हां, जोरात. हां हां हां, इकडे एक ठेवा आणि इकडे एक ठेवा, इथे एक ठेवा, इथे एक ठेवा. खायचं नसतं ते होतं मध्ये बरं डोक्यावर घ्या. श्रीजते लक्ष्मी पत्न्या बहुराश्वे पार्श्वे नक्षत्राणि रूपमन्यशो जातं वैशिमिकानं मुमिकानं सर्वलोकम् इकानं महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. बस पायाने सांडा, उजव्या पायाने, ह्या पायाने सांडायचं, माकडं ओलांडायचं. हां हां, चला पुढे पुढे. हिरण्यवर्णां हरिणीं सुरतां चंद्र दमन हिरण्यवर्णां हरिणीं सुरतां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह तां आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं. तिथं थोडं गंध लावा. अग्निपूजयामि, चंदनानि समर्पयामि. शुभकार्यस्तु शुभं भवतु, कल्याणमस्तु. रक्ष रक्ष परमेश्वर. हे फुल घेऊन इथं होऊन द्या. अग्निपूजयामि. गंधानि पांदो अक्षदानि पांदो अग्नि नमो नमः. वरदग्नि नमो नमः. गंध. हां, म्हणजे हे जरा हे लागन बघायला. हे तुमच्या ताटात ठेवून द्या, मग नंतर लागल्या घ्या. थांब थांब. हां, आता हाताला हात घास, सांगू नको, घास. बसा. बघा दाखवा असं दोन हात मार. तिथं मार वाटलंस तिथं मार. हा मार, हा मार. आता हाताला.
आता आता तुम्ही या इकडे आतमध्ये. तिथे देवाला लावणार आहेत ना, तिथे पुढं पाय टाकायचे तांदळीवर, मग असं दोन हात मारायचे त्या फोटोच्या वर. हा मारा मारा, तिथे इकडेच मारा. हा ते समोरासमोर मारा. हा मारा. हा बस या फोटोच्या समोर. हा बस. आता वेणी सरळ कर, उलटी झाली.
हा बेबे इकडं असं आहे.
हा बस, झालं काम तुझं आता. या आता आतमध्ये. ते तांदूळ भरायला सांगा कोणाला, तांदूळ भरून घ्या. चला आता आपली विधी सगळं संपन्न झाली. आता आपल्याला होम करायचं आहे बरं का. आता सांगितलं ना तर 2 तास लावणार विटा आणायला, मग काय करायचं?
नाही बरोबर.
आणि इकडे शहराला सगळीकडे हेच भांडच वापरतात, गावाला पटकन विटा भेटतात, इकडे नाही भेटत. असं इकडे बिल्डर पण घेऊ देत नाही इकडे विकत विटा असते. ते म्हणतो कुठून आणायचे भटजी, तुम्हीच आणा. मग असं कळलं नाही. या वहिनीला चांगलं. पुरंदाय नमो नमः. पूजयामि. अग्निवरदग्ने नमो नमः. चंदनानि समर्पयामि. देवताय नमः. अक्षय भवन्तु कल्याणमस्तु. अग्निदेव टाकून द्या. हा तिथं अजून एकदा लावा. जिथं कापूर आहे तिथं ठेवा.
घेऊन पहिला.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. परब्रह्मणे नमः. अग्निनैवेद्यं निवेदयामि. हे सुगंधी हवन सामग्री बोलतो, हे मिक्स करायचं असं तांदळामध्ये आणि हे पण टाकायचं. हां हा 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 म्हणलं की दोघांनी टाकायचं. हां.
कोण दोघं नोटिंग द्यावा त्यांना दुनियादारी काय माहिती नाही.
शुक्राय नमः स्वाहा. ओम शुक्राय नमः स्वाहा. ओम शुक्राय नमः स्वाहा.
आज.
नीलांजन समाभासम.
काय नाव आहे तुमच्या मालकाचं?
विनोद.
हा, विनोद.
हा, फक्त
बर. म्हणा, गणपतीला वाहते दुर्वा.
गणपतीला वाहते दुर्वा.
शंकराला वाहते बेल.
शंकराला वाहते बेल.
हा, विष्णूला वाहते तुळशी.
विष्णूला वाहते तुळशी.
आणि तुमच्या मालकाचं नाव काय बोलले? विनोदरावचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
विनोदरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
आता तुम्ही घ्या. हा, तुम्हाला शिकवतो मी, सांगा. हा? मी सांगतो तुम्हाला. इकडे बघा. काय नाव आहे हिचं?
रुपाली.
रुपाली. फिरत फिरत गेलो
पप्पांची रिॲक्शन.
फिरत फिरत गेलो समुद्राच्या काठी.
सापडली तुपाची वाटी.
सापडली तुपाची वाटी.
रुपालीचं नाव घेतो.
रुपालीचं नाव घेतो.
आणली संसारासाठी.
संसार.
संसारासाठी.
आणली संसारासाठी.
आणली संसारासाठी. मला पण घ्यावं लागेल तुला नंतर.
हा.
सगळं आपलं झालेलं आहे. तुम्ही आता इथं सगळं पाया पडून जठरे धारयाम. हा. ते थोडं थोडं घ्या. हा, हे प्रसाद त्या मोठ्या प्रसादात टाका. हे घ्या, हे इकडं.
एक प्रसाद ते हात केलेले आहे ना.
हा. ह्या टोपात टाका त्या. हा. हा. घेतला का? हा, हे घ्या प्रसाद. हा. हे घ्या बाबा प्रसाद. हा. आता आपलं हातात पकडा, पकडा. यान्तु देवगणा सर्वे पूजा जलमादाय इष्टकामानि सिद्ध्यर्थं शुभे शुभे पुनरागमनाय च. दोघांनी म्हणायचं, देवा.
देवा.
कुठे ठेवा.
कुठे ठेवा.
पण सुखी ठेवा.
सुखी ठेवा, पण सुखी ठेवा.
हा, मंगल कामासाठी.
मंगल कामासाठी.
शुभ कार्यासाठी.
शुभ कार्यासाठी.
आमच्या घरा.
आमच्या घरात.
पुन्हा आगमन करा.
पुन्हा आराम करा.
आज आमच्या हाताने, आज आमच्या हाताने.
आज आमच्या हाताने.
जी काही फुल फुलाची पाकळी झालेली सेवा.
फुलाची पाकळी.
झालेली सेवा.
मान्य करा.
मान्य करा.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आता वास्तुशांती आज तुम्हाला इथं राहायचे, ह्याच घरात राहायचे?
आज राहायचे.
हा, मग असं करायचं, आजच्या दिवस पूर्ण दिवस ठेवायची ही पूजा. मग उद्या सकाळी उठून तुम्ही हे तांदूळ दिलेत ना, हे तांदूळ पूजावर टाकायचे, पाट हलवायचं. मग या पूजेवर जेवढे पान फुल वाहिले आपण, फुल पान, हे रांगोळी, याच्यातला भस्म, हे एका कॅरी बॅगमध्ये बांधून पाण्यात टाकायला, शिलगवायला न्यावं लागतं, हे विसर्जन करायचं. मग अक्षय जलमाचल.
बाबा काय?
कल्याणमस्तु. देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि मे अखंड सौभाग्य देहि मे धनं धान्यं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु कल्याणमस्तु.